मुंबईतल्या आझाद मैदानावर आज सोळावा दिवस. महार वतन जमीन फसवणुकीविरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषणाने तापलेलं वातावरण. महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि Republican Party of India Deepak Nikalje गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी सहा ऑगस्टपासून हा बेमुदत लढा सुरू केला आहे. त्यांचा आरोप स्पष्ट आहे, शासन, प्रशासन आणि गावगुंडांच्या संगनमताने बौद्ध समाजाला भूमिहीन करण्याचा घोर कट रचला गेला आहे. दारोळे यांची ठाम मागणी आहे की महार वतन जमिनीवरील सर्व बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहार रद्द करावेत. अनधिकृत साठेखत आणि कुलमुखत्यारपत्रे रद्द करून मूळ वतनदारांकडे जमिनीचा ताबा द्यावा. जमिनीवर झालेली अतिक्रमणे हटावीत. जिल्हाधिकारी स्तरावर दिलेल्या परवानग्या रद्द कराव्यात. इतिहासाची आठवण करून देताना दारोळे सांगतात की पूर्वीच्या महार समाजाला म्हणजेच आजच्या बौद्ध समाजाला राजे, रजवाडे आणि इंग्रज सरकारने त्यांच्या श्रमाच्या मोबदल्यात ही वेतन इमानी जमीन दिली होती. परंतु गेली अनेक दशके हीच जमीन माफियांनी, गावगुंडांनी आणि सावकारांनी कवडीमोल भावात बळकवली. नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि सातारा जिल्ह्यांमध्ये हजारो एकर जमीन नियमबाह्य पद्धतीने बळकवण्यात आली आहे. इतकेच नव्हे तर फक्त पन्नास आणि शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर सही करून बेकायदेशीर सौदे केल्याचं उघड झालं आहे. अनेक तक्रारी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल असल्या तरी प्रशासन कानाडोळाच करतंय. कायद्याने जिल्हाधिकाऱ्यांची पुनर्परवानगीशिवाय इमाण जमीन हस्तांतरित होऊ शकत नाही. तरीही दुय्यम निबंधकांच्या कार्यालयात बेधडक व्यवहार सुरू आहेत. यामुळे बौद्ध समाजाला न्यायासाठी न्यायालयाची पायरी चढावी लागत आहे. मात्र अनेक खटले वर्षानुवर्षे प्रलंबितच आहेत. शशिकांत दारोळे यांचा आरोप गंभीर आहे. हे सगळं प्रशासन, सावकार आणि राजकारणी यांच्या संगनमतानेच घडतंय आणि त्यामुळे बौद्ध समाजाला त्यांच्या पूर्वजांच्या जमिनीपासून वंचित करण्यात येतंय. त्यांनी सर्व महार वतनदारांना आवाहन केलं आहे की ज्यांची जमीन लाटली गेली आहे त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि आपले तक्रार अर्ज सादर करून न्यायाच्या लढ्यात सहभागी व्हावं. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेलं हे आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर पोहोचत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.